नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनिश बने आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या काही यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज व्हिडिओ खूप खास आहे. कारण त्याचं असं आहे की आज मी जाणार आहे आमच्या नदीवरती कांडाळीने मासे पकडायला. मी फर्स्ट टाईम जाणार आहे नदीवरती, कारण मी कधी जात नाही जास्त नदीवर वगैरे. तर आमची गावा गावातली मुलं आहेत, त्याच्या त्यांच्यासोबत मी आज जाणार आहे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे कशा पद्धतीने कांडाळी वगैरे सोडली जाते पाण्यामध्ये वगैरे आणि कशा प्रका प्रकारे मासे पकडले जातात. तर चला मग आपण जाऊया नदीवरती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण जाऊया नदीवर.
तर तुम्ही पाहू शकता आम्ही चौघजण जात आहोत नदीवरती. मी आहे, विनोद आहे, आशिषदा आहे आणि सुरेंद्रदा आहे. तर आम्ही चौघजण जात आहोत. आणि ही आहे आमच्या गावची स्मशानभूमी. बघा कशा प्रकारे तुटली आहे.
कधी वादलामध्ये
आम्ही पोचलो आहे नदीवरती. हा जो समोर ढव दिसतोय त्याला आम्ही बोलतो मसनवट्याचा ढव. आता इथं आम्ही बघणार आहोत की कांडा टाकण्यासाठी कुठे चांगली जागा वगैरे आहे काय. तर आपण पुढे बघूया कुठे जागा भेटते ते चांगली कांडा टाकण्यासाठी.
इथं वरून जागा असेल.
जांभळीचा पण चालले असते.
मस्त एकदम.
तर आता विनोद कांडाल टाकत आहे पाण्यामध्ये. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे कांडाल टाकत आहे, कारण त्याला खूप आयडिया आहे कांडा टाकण्याची.
आधी सुई जंबूत.
झाले पंधरा दिवस नाही बा कुठं पिकत.
मगर मोठी आहे वाटतं ना?
यावर्षी जांभळी पण नाही कुठं दिसत.
मोठी आहे, कातलावर बसली होती, धापकन उडी टाकलं तसं हे बाहेर.
मोठी आहे की छोटी आहे?
मोठी आहे.
दुसरी कांडाल सोडत आहेत पाण्यामध्ये. एक इथं सोडलेले आहे कांडाल पाण्यामध्ये लावलेले आहे बघा. आणि आता परत दुसरी दुसऱ्या ठिकाणी कांडाल सोडत आहेत. तर आमच्या सल्लूभाईने मासा पकडलेला आहे. हा बघा आहे मल्याचा मासा. आणि हा एक आहे दुसरा, दोन भेटले आहेत कांडालीमध्ये. तर हे बघा विनोद लोंढे, आशिष बने, सल्लूभाई. तर पाहू शकता खूप सारे मासे आहेत मल्याचे.
एक तेवढा जो लागला तो पण सटकून जात होता, त्याला चेपट.
अजून एक भेटला आहे मल्याचा मासा आहे बघा. आंबे बघ किती पडतायत.
जाऊन बघायला लागेल ते.
पिकला
अच्छा,
आंबट असला आंबा तो चांगला असला घेऊन ये चार पाच. तर आता मला थोडेसे मासे भेटले आहेत कांडालीमध्ये. तर आता मी दुसऱ्या ठिकाणी जात आहोत कांडाल गुंडलून. तर तिकडे बघूया जास्त भेटतात की मासे. पिकताय
पिकलेलंच आहे.
घेऊन ये घेऊन ये. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही आहे शिंगटी. या एका मला शिंगटी भेटली आहे. हिचा काटा खूप डेंजर असतो. ही बघा शिंगटी केवढी मोठी भेटली आहे. रानटी माणूस बघा काय खातोय. काय आहेत ते
रंगी.
म्हणजे. तर आता मी जात आहोत दुसऱ्या ठिकाणी कांदा टाकण्यासाठी. आता एका ठिकाणी टाकलं पण थोडेसे भेटले. तर आता आम्ही जात आहोत दुसऱ्या ठिकाणी, तिकडे बघूया किती मासे भेटतात कांडालीमध्ये.
तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की गावी नदीमध्ये मासं पकडण्यासाठी खूप मजा येते, कारण गावची मजा ही खूप वेगळीच असते. तर आता आपण बघूया, खूप अवघड अशी वाट आहे जाण्यासाठी नदीवरती आमच्या. मी पण इकडे फर्स्ट टाईममध्ये कधी मी जास्त येत नाही नदीवर, पण आज बोललो जाऊया आपण नदीवर, बघूया कसे कांडालीमध्ये मासे वगैरे पकडतात. तर पाहू शकता आता ही सर्व आमची मंडळी आहे. तर ही बघा खूप अशी अवघड अशी वाट आहे जाण्यासाठी, काट्यातून वगैरे जायला लागतं आम्हाला. तर गेल्या वर्षी वादळामध्ये सर्व झाडं वगैरे तुटली होती, तर त्याच्यामुळे सर्व आता अवघड झालं आहे. इथं आम्ही आलो आहोत रंबोच्या ढवावरती. हा आहे आमचा रंबोचा ढव. तुम्ही पाहू शकता खूप खोल आहे ढवामध्ये. तर आता मी इथे कांदा टाकणार आहोत, तर तुम्ही तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर आम्ही आपण पाहूया पुढे. पहिले मासे पकडले ते आपण तिकडे वरती पकडले होते, तर आता मग तिकडे खाली आलो आहोत रंबोच्या ढावामध्ये. हा आहे आमचा रंबोचा ढाव. तर तुम्ही पाहू शकता आता हे आमची गावची मंडळी आहेत. तर आता हे कांडाला सोडत आहेत. तर आपण इथं बघूया आपल्याला मासे भेटतात की नाही. कांडाला सोडवण्याची एक पद्धतसुद्धा असते. तर तुम्ही पाहू शकता हे बघा कशा प्रकारे कांडाला सोडत आहेत. कारण भीती असते की कांडाला गुंतवली तर नंतर परत सोडायला खूप टाईम लागतो. तर या साईडला आहेत आमचे सल्लूभाई. हे बघा आमचे सल्लूभाई कसे पाण्यामध्ये आंघोळी करत आहेत. आणि या साईडला आहेत विनोद लोंढे, नदीवरचे बादशाह आहेत ते, कारण उठसूट ते नदीवरतीच असतात मासे पकडण्यासाठी.
असाला पोकल नाही वाटत कपाळ.
असा एक दिवस जात नाही की मासे खाल्ल्याशिवाय ते राहत नाही. झालेली आहे. तर बघूया आपण आता मासे येतात की नाही ते, कांडालमध्ये अट अटकतात की नाही ते. तर आजूपर्यंत काय दिसतच नाही. तर बघूया, इकडे एक भेटला आहे, गेला वाटतं.
कांड्यातून बाहेर नाही गेला तो.
तर इथे एक भेटला होता पण तो हातातून सटकला. आता कांडालमध्ये बघतायत विनोद लोंढेची की कोण मासे अटकले आहेत की नाही. बहुतेक एक भेटला आहे. बघू शकता तुम्ही किती मोठा आहे ते. अरे पडला. तर हा बघा माल्याचा मासा किती मोठा आहे, पाहू शकता.
आता सुरुवात झाली आहे मासे अटकण्याचे. तर बघूया अजून किती भेटत आहेत. तर दुसरा एक भेटला आहे, बघा किती मोठा आहे तो पण. हे बघा दोन भेटले आहेत मोठे मोठे. हा एक भेटला आहे मल्याचा मासा, अजून एक भेटला आहे, हा पण छोटा आहे. हे बघा तीन भेटले, दोन मोठे आहेत आणि एक छोटा आहे. तर आता बहुतेक भेटायची सुरुवात झाली आहे. अजून एक भेटला आहे, तो सुद्धा मोठाच आहे. विनोद लोंढे आज बहुतेक काही जाणार नाही मासे पकडल्याशिवाय. ते बघा दोन दोन आहेत, तीन आहेत, तीन. हा बघा अजून एक मोठा मासा भेटला आहे. हा बघा माल्याचा मासा, अजून दोन आहेत. थोडं काढायला प्रॉब्लेम होतो कारण हा बघा दुसरा एक, अजून एक आला, अजून एक आहे, तो सुद्धा काढत आहेत. अजून एक भेटला आहे. हा बघा,
वाल्याला पैसे
हे बघा भरपूर भेटले आहेत. तीन चार मोठे मासे आहेत मल्याचे आणि छोटे आहेत.
एक लागलं त्याच्यावर.
मल्याचे मासे खायला खूप मजा येते कारण ते चविष्ट खूप असतात.
इकडे जागा सोडली.
तर आपण हे देऊन येऊया माझ्या दादाला. शिंगटी भेटली आहे, हे बघा, ही आहे शिंगटी,
अरे जिवंत आहे, मार मार.
जिवंत आहे थोडी, कारण याची भीती खूप वाटते, कारण हिचा तो काटा असतो खूप खतरनाक असतो.
पाहिजे रे असं असं
कारण तिने जर काटा मारला ना तर खूप झुमतो हाताला.
अरे तो हा कडेलाच आला होता, पण कांदा होती ना म्हणून मी तुला फक्त दिला.
म्हणजे बघा शिंगटी. तर आता आपल्याला मासे भेटायची सुरुवात झाली आहे. तर आपण आता इथे परत बघूया. हे बघा माल्याचे मासे आहेत आणि शिंगटी भेटली आहे आपल्याला. हा बघा किती मोठा माल्याचा मासा भेटला आहे
हा बघा,
हा हा रमोतला मासा, रमोतला.
रामबोतला. हा बघा.
त्याला विचार विनोद दाला.
ह्याला खरा मासा म्हणतात, कारण आदिवासी लोकांचा हा मेन मासा, मल्याचा मासा.
अच्छा
हां, आणि हा याला हा मल्याचा मासा मेन मोठा मासा एकदम असली.
अच्छा,
आणि ह्याच्यामध्ये कवटा आहेत, आता तयार झालेले आहेत ते. आणि ह्याला खास मल्याचा मासा खाण्याचे चविष्ट महाराष्ट्र लोकांचा ह्याला मासा बोलतात, मराठी मासा.
बघू शकता किती मोठा आहे तो माल्याचा मासा. असेच जर अजून भेटले तर खूप मजा येईल.
अरे ह्याला मी पकडतो.
ह्यालाच ना.
हां,
आता इथे मासे भेटले आहेत आम्हाला भरपूर सारे. तर आता मी दुसऱ्या ठिकाणी परत जाणार आहोत. आता बघा हा बघा, मगाशी आपल्याला मोठा एकदम माल्याचा मासा भेटला होता, तो हाच आहे. पूर्ण बलबलीत असतो एकदम, हातातून लवकर सरकतो. बघूया, हा बघा किती मोठा आहे. ह्याच्यापेक्षा थोडं मोठं भेटतात अजून. पण कोण नसतो ना आता.
मासा बघ ना किती खोलवरती असतो तो.
मग ह्याच्यापेक्षा मोठा असतो की मासा अजून
मासा म्हणजे हा मल्याचा मासा आहे.
एवढी साईज.
हीच आहे.
मला वाटतं ही हीच असेल लास्ट एवढी.
काय केलं, हा काय आणणार?
विनोद लोंढ्यांना काहीतरी भेटला आहे बघा, शिवल्या काढत आहेत. ह्या बघा शिवल्या कशा प्रकारे काढल्या जातात पाण्यातून, ह्या बघा.
काय काय?
तर अजून काढण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा, कारण शिवल्या या जमिनीमध्ये असतात पाण्यामध्ये, तर त्या हाताने रापून काढल्या जातात. ह्यांना आमच्याकडे शिवल्या बोलतात, तुमच्याकडे काय बोलत असतील माहीत नाही, पण आमच्याकडे ह्या शिवल्या बोलल्या जातात आमच्याकडे. अजून एक भेटली आहे, पाहू शकता. भेटला आहे आपल्याला माल्याचा मासा. तर दुसऱ्या ठिकाणी टाकली होती आपण कांडाल, तर परत एक अजून एक भेटला आहे. हा पाहू शकता, हा बघा छोटा आहे. आ हे देखो हा माले का मासा, हे देखो. तर आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी जात आहोत कांडाल टाकण्यासाठी. तर आपण पाहू तिकडे की तिकडे सुद्धा मासे भेटतात की नाही आपल्याला, कारण इथे थोडे भेटले मासे. तर आता आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊया. रानामध्ये फिरण्याची मजाच खूप वेगळी असते. तर पाहू शकता माझ्या पाठीमागे आहे सल्लू भाई, हा बघा कांडाल घेऊन येत आहेत.
गेल्या तर हीच खाली ह्याच्या खाली लागली होती बारणाची.
आता जात आहोत दुसरीकडे. हा एरिया कोणता आहे?
भिसा.
हा आहे ढिसा. तर आपण आता तिकडे जात आहोत कांडाल टाकायला. पाण्यातून जरा सावकाश सावकाश जाऊया, कारण मोबाईल हातामध्ये असल्यामुळे भीती वाटते की पडलं तर मोबाईल पूर्णपणे भिजून जाईल.
तर आता आपण पोचलो आहे ढिशामध्ये. तर हा आहे आमचा ढिसा. नदीमध्ये जेव्हा पाऊस पडतो तेव्हा खूप मोठा पूर येतो. जे तुम्हाला झाडे दिसतात त्या झाडांच्या वरती म्हणजे पाणी लागतं पूर्णपणे, एवढा पाणी येतो. ही पूर्ण झाडं पूर्ण त्या पाण्याखाली बुड बुडली जातात, कारण पाण्याचा फ्लो एवढा जास्त असतो की तेव्हा कोणच म्हणजे येत नाही नदीवरती. आपण जाऊया पाण्यातून आस्ते आस्ते जरा पाऊल टाकीत, कारण थोडं स्लीपर घातल्यामुळे पाय जरा स्लिप होत आहेत. तर आता बघूया आपल्याला पुढे मासे भेटतात की नाही ते. तर खूप मजा असते नदीवर येण्याची, कारण जो आनंद भेटतो नदीवरती तो कुठंच भेटत नाही. तर आता चेक करतायत की मासे आपल्याला कुठे चांगले भेटतील, कारण वरती थोडे भेटले चांगले मस्त मोठे मोठे. तर आता खाली बघूया. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता माझी चप्पलसुद्धा फाटली आहे बघा, पूर्ण तिचा एकदम काय बोलतात तिला, पूर्ण ती वाट लागली आहे चप्पलची. अशी आमची परिस्थिती आहे. आणि नदीतून जात असल्यामुळे ते अजून थोडी ती ओली झाली आहे आणि ते आता स्लिप होण्याची स्लिप होत आहे.
आता आता
कुठे?
आता आपण थोडेसे पुढे आले आहोत.
कोणता
तर इथं जरा चांगलं वाटतं आहे धाव कांदा टाकण्यासाठी. तर आपण इथे इथे टाकणार आहोत कांडाल.
आहे?
तर इथे आता बघूया आपण आपल्या इथं मासे भेटतात की नाही परत.
खाली ते.
तर आम्हाला इथे अवघा एकच मासा भेटला आहे. तर आता परत मासे काही भेटले नाही. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की इथे पण आपल्याला काही मासे भेटले नाही, एकच फक्त माल्याचा मासा भेटला. तर आता आपण पुढे जाऊन बघूया तिकडे पण भेटत भेटतात की नाही ते. तर आज वाटतं बहुतेक आमचा नशीब खराब आहे. तर आपण जाऊया पुढे.
पण सल्लूबाईला विचारूया, मासे काय भेटले नाही, पण त्यांना विचारूया कसं वाटलं आपल्याला मासं पकडून. <laughs> सल्लूबाई आपला स्माईल करत जात आहेत. खरंच जर मासे भेटले असते तर खूप मजा आली असती. मासे थोडेसेच भेटले, तर थोडे अजून जास्त भेटले असते तर मजाच मजा आली असती आम्हाला. तर तर फायनली आमचं ठरलं आहे की इथे आता कांडाल टाकायचे आहे. तर आता या ढावामध्ये आम्ही आता कांडाल टाकणार आहोत. तर आता इथे बघूया मासे भेटतात की नाही ते. तर ही आहे भोसकी, हिच्याकडे आम आमच्याकडे हिला बोलतात भोसकी बोलतात. तर मग वरून जे मासे येतील ते ह्याच्यात अटकणार. तर बघा कशा प्रकारे लावली जाते ही भोसकी. तर हे बघा, हे बघा दोन अडकले आहेत कांडालीमध्ये मल्याचे मासे. तीन आहेत, चार आहेत, भरपूर आहेत. तर तुम्हाला दाखवणार नंतर. तर हा बघा, हा एक पाय जावला माझ्या, हा एक बघा,
हो सर, दोन तुमचे काम समान झाला.
हो.
हा बघा अटकला आहे कांडालीमध्ये. सर्व मोठे मोठे मल्याचे मासे भेटले आहेत. तर हा माझा भाऊ काढतोय कांडालीतून मासा.
त्याला जो यायचा आहे का ना
तर हे पुढे पण सुद्धा कांडालीमध्ये बघत आहेत मासे, तर तुम्ही पाहू शकता. तर हा बघा, हा एक आला, अजून अजून तीन चार आहेत मोठे मोठे. तर खूप अवघड असतं कांडालीतून मासा काढण्यासाठी. हे बघा दोन भेटले आहेत आपल्याला. हे बघा हातामध्ये सुद्धा आले आहेत माल्याचे मासे. हे बघा खवले आहेत छोट्या छोट्या.
आणि जा तो टोपी घेऊन जा.
जा ते घेऊन जा काढून. काढून फाडू नको, मेरा बी कापता सोड.
तर आता आपण सल्लूबाच्या इथे जाणार आहोत, त्यांनासुद्धा मासे पकडणार आहेत. तर मी आता येऊ कसा? फेकतोस वरती फेक. हा बघा बघू शकता, हा बघा मल्याचा मासा, साईज खूप मोठी आहे. तर अजून काढत आहे सल्लूभाई आपला. तर इकडे माझा भाऊ आणि विनोद आहे. तर आपल्याला इथे भरपूर सारे मासे भेटले आहेत. तर अजून एक आला आहे. तर ही आहे खवल. ही बघा खवल तुम्ही बघू शकता.
माझी टोपी काढून त्यात मासे ठेवले आहेत. तर आपण जसं ठरवलं होतं तसं या ढवामध्ये आपले मासे भेटले आहेत. तर त्या साईडला विनोददा, आशिषदा, सल्लूभाई, कमीत कमी दोन अडीच किलो असतील मासे. तर आज खूप सारे मासे भेटले आहेत आपल्याला. तर अजून कांडाल पण काढायची बाकी आहे, तर त्याच्यामध्ये बघूया आपण किती आपल्याला भेटणार आहेत मासे अजून. विनोदानसुद्धा तिकडून वरून मासे आणला नाहीत हातामध्ये, त्याच्या हातामध्ये मासे आहेत. तरी बघा सुतिरी आहे हातामध्ये त्याच्या, खूप मोठी भेटली आहे सुतिरी आपल्याला.
हा मासा पण इथं
तर तुम्हाला सुतिरी आवडते का खायला?
एकदम सर्वात चविष्ट मासा, लांब लचक नदीचा फेवरेट मासा.
अच्छा,
मल्याच्या नंतर दोन नंबर ह्याचा लागतो सुतेरी.
तर प तुम्ही बघितली सुतिरी आहे ती, तर आमच्याकडे ते- तिला सुतिरी बोलतात. तर आपण नंतर बघणार आहोत, भरपूर आपल्या सुतिऱ्या भेटल्या आहेत नदीमध्ये. तर मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. आता आपली दुसरी कांडाल आपण काढत आहोत, तर त्याच्यामध्ये आपण बघूया आपल्याला काही थोडे मासे भेटत आहेत की नाही. तर आपल्याला कांडाली दुसऱ्या कांडालीमध्ये काही भेटलं नाही. तर आता आपण जाऊया घरी. तर आता आपल्याला भरपूर मासे भेटले आहेत. तर आपण आता थोड्या वेळानेच आता आम्ही घ- घरी जाणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे बघा किती भरपूर मासे भेटतात आम्हाला.
आम्हाला आहे सुतेरी.
हे बघा, ही सुतेरी आहे आणि हा आहे मल्याचा मासा, किती मोठा आहे बघा.
ही कोलंबी
ही कोलंबी आहे, छोटीशी भेटली आहे.
तू एक एक सांग.
याने ही शिवली बोलतात.
ही शिवली.
हां, हिला हा ही ही मातीमध्ये असते शिवली.
हे हे मातीत असतं सांग.
अच्छा,
आणि हा कालचिटू होता आमच्याकडे, कालचिटू. मुंबई ठिकाणी काय बोलतात माहिती नाही, कालचिटू काय बोलतात रे, मला कालचिटू बोलतात त्याला. ही बघा, ही कोलंबी जिवंत आहे बघा, जिवंत आहे कोलंबी. ही बघा उड्या मारते.
खरं बाबा, माती
ही ही खवल बोलतात. एकदम कडू असतं मासा, एवढं चविष्ट नाही. सर्वात खतरनाक म- नदीचा मासा ही शिंगटी. ही काटा मारते, डेंजर एकदम आहे, विंचवापेक्षा पण डेंजर ही.
ही शिंगटी आहे. अच्छा,
आणि हा हा खरब्याचा मासा बोलतात ह्याला, खरब्याचा मासा बोलतात.
तर आपला खरबा कुठं आहे?
मातीत असतं.
हा मातीमध्ये असतो.
हम्म.
ह्या भरपूर सारे मासे भेटलेले आहेत आम्हाला. सुतेरा भरपूर भेटलेले आहेत. ह्या सुतेऱ्या आहेत बघा, ह्या सुतेऱ्या, ह्यांना सुतेऱ्या बोलतात. जिवंत आहे सुतेऱ्या मला वाटतं. हे बघा, हे जिवंत सुतेरे.
ही काटा मारते ना?
नाही, काटा मारणार ही शिंगटी मारते. कुठे गेली ती? ही ही शिंगटी, ही काटा मारते.
ही शिंगटी आहे.
चार तासामध्ये एवढं,
ही गोडा बांधते शिंगटी. हे बघा, ही ही कोलंबी, ही जिवंत कोलंबी. हे बघा, ह्या गोडा भार भारता नदीचे मासे आहे.
हम्म.
खूप छान. चला.
चार तासामध्ये, चार तासाची मेहनत.
तर तुम्ही पाहू शकता खूप सारे मासे भेटले आहेत. आता आम्ही घरी जाणार आहोत. तर आम्हाला तर तुम्ही बघू शकता आता आम्ही पिशवीमध्ये मासे भरून गोईंग टू घर.